अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये हनुमान जयंतीच्या दिवशी शुभतिथी कधी सुरू होणार आहे आणि कधी समाप्त होणार आहे, त्याचबरोबर पूजेचा विधी, शुभ मुहूर्त कोणता आहे याबद्दलची सविस्तर माहिती जी आहे तर ती आपण जाणून घेणार आहोत. हनुमान जन्मोत्सव हा दरवर्षी मोठ्या जल्लोषामध्ये सर्वत्र साजरा केला जातो. श्री हनुमान हे अफाट शक्तीचे प्रतीक मानले जातात. त्यांची श्रीरामांवरती असीम भक्ती होती. देशात अनेक ठिकाणी तसेच जगाच्या विविध कोपऱ्यामध्ये हिंदू हा दिवस जो आहे तर तो अगदी मोठ्या श्रद्धेने साजरा करतात. या दिवशी मोठ्या श्रद्धेने श्री हनुमानांची आराधना केली जाते. काही भक्त या दिवशी उपवास करतात, घरी हनुमानांची पूजा देखील करतात किंवा हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतात, पूजा करतात. यंदा हनुमान जयंती जी आहे तर ती 12 एप्रिल रोजी शनिवारी आलेली आहे. तर शनिवार हा जो हनुमानांचा दिवस आहे त्यामुळे यंदाची हनुमान जयंती ही अधिक शुभ मानली जात आहे. या दिवशीचा शुभ तिथी जी आहे ती कधी सुरू होणार आहे आणि कधी समाप्त होणार आहे हे आपण पाहूया. हनुमान जयंतीचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजेच 12 एप्रिलच्या दिवशी पहाटे 3:21 चैत्र पौर्णिमेची तिथी सुरू होणार आहे आणि 13 एप्रिलला रोजी पहाटे 5:51 ही तिथी जी आहे तर ती संपणार आहे. या शुभ मुहूर्ताच्या दरम्यान तुम्ही पूजेचा विधी जो आहे तर तो पार पाडू शकता. हिंदू पंचांगानुसार हनुमानांचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी झाला होता. म्हणून अनेक मंदिरांमध्ये पहाटेपासूनच सूर्योदयापर्यंत आध्यात्मिक प्रवचन आणि प्रार्थना जी आहे तर ती केली जाते. आता परंपरा आणि विधी याबद्दलची आपण माहिती घेऊया. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानांचे जे काही भक्त आहेत ते पहाटे उठून स्नान करतात आणि हनुमानांच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जात असतात. तर हा जो विधी आहे तर तो विधी सामान्यतः सूर्योदयापूर्वी चालू होतो, कारण हनुमानांच्या जन्माचा तास मानला जातो. पहाटेचे भक्त जे आहेत तर ते हनुमान चालिसेचं पठण करत असतात आणि गूळ, केळी किंवा खायच्या पानांचा प्रसाद देखील देत असतात. अनेक भक्त जे आहेत तर ते या दिवशी हनुमानांचा आशीर्वाद घेण्यासाठी दिवसभर उपवास देखील करत असतात. त्याचबरोबर बघा, हनुमानांचा कुठल्या मंत्राचा जप करायला पाहिजे हे देखील आपण पाहूया. भगवान हनुमानांचा जो मूळ मंत्र आहे ना तर तो ओम श्री हनुमते नमः, ओम नमो भगवते हनुमते नमः, ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा, ओम नमो हनुमंतेश्वर रूपाय अमित विक्रमा प्रकट कार्या महा बलाय सूर्यकोटी समप्रभा, ओम नमो भगवते आंजनेयाय महाबलाय स्वाहा, ओम राम रीम रम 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 हम हनुमंते रुद्रात्मकाय हुम फट, तर बघा, हे असे मंत्र जे आहेत तर ते तुम्ही म्हणू शकता. आध्यात्मिक महत्त्व काय आहे हनुमान जयंतीचे हे आपण पाहूया. श्री हनुमान जे आहेत तर हे रामायणातील एक महत्त्वाचे पात्र आहेत आणि ब्रह्मचर्य, निष्ठा, नम्रता आणि निर्भयता यांचे प्रतीक देखील आहेत. आणि हनुमानांची पूजा केल्याने अडथळे दूर होतातच, त्याचबरोबर निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा जी आहे यापासून देखील आपल्याला संरक्षण मिळते. आणि बघा, आपल्या मनामध्ये एक नवीन शक्ती जी आहे तर ती संचारली जाते. हनुमानांची पूजा कशी करावी बघा, संपूर्ण भारतामध्ये मंगळवार आणि शनिवार जे आहे तर हे हनुमानांच्या पूजेसाठी वार मानले जातात. या दिवशी हनुमानांना शेंदूर, तेल तसेच रुईची फुले आणि पाने अर्पण करण्याची देखील प्रथा आहे. मारुतीरायाला नारळ फोडण्याची रूढीही पूर्वापार चालत आलेली आहे. उत्तर भारतामध्ये सुद्धा हनुमानांची उपासना हे प्रसिद्ध आहे. तुलसीदास विरचित हनुमान चालीसा तर उत्तर भारतात विशेष लोकप्रिय आहे. समर्थ रामदास यांनी महाराष्ट्रात 17व्या शतकामध्ये स्वराज्य स्थापनेसाठी हनुमानांची उपासना जी आहे तर ती महाराष्ट्रामध्ये पोहोचविली. त्यासाठी त्यांनी 11 विविध ठिकाणी मारुतीरायांची विविध मंदिरे स्थापन केली आणि बलाच्या उपासनेचे महत्त्व जे आहे तर ते प्रस्थापित केले. रामदास स्वामी यांनी रचलेले भीमरूपी महारुद्रा हे मारुती स्तोत्र जे आहे तर ते महाराष्ट्रामध्ये उपासनेचे मुख्य स्रोत जे आहे तर ते मानले जाते. या दिवशी हनुमानांना नैवेद्य म्हणून चणे, गूळ, नारळ तसेच बेसनाचे लाडू किंवा बुंदीचे लाडू देखील अर्पण करावेत. त्याचबरोबर पूजा करत असताना हनुमान चालीसा, बजरंग बाण, हनुमानाष्टक, सुंदरकांड आणि मारुती स्तोत्र यांचे पठण देखील करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर बघा, हनुमान चालिसाचं जे आहे ना तर ते उद्याच्या दिवशी पठण केलं तर त्याची खूप आपल्याला फायदे असे होणार आहेत. हनुमान चालिसामध्ये अपार शक्ती आहे. हनुमान चालिसाची प्रत्येक ओळ जी आहे तर ती भक्ताच्या रक्षणासाठी अगदी कवचासारखी कार्य करते. हनुमान जयंतीच्या दिवशी अनेक भक्त 100 वेळा हनुमान चालिसेचं पठण करण्याचा संकल्प देखील करत असतात. सकाळी लवकर उठून अखंड ज्योत लावून हे पाठ जर केलं तर बजरंगबली आपल्यावरती विशेष असे प्रसन्न होतात. जमल्यास 1, 5, 7, 11 अशा विषम संख्येमध्ये पठण करणे देखील अत्यंत फलदायी मानले जाते. भगवान हनुमानजी जे आहेत तर ते भगवान श्रीराम अतिशय प्रिय असल्यामुळे त्यांच्या उपासनेमध्ये रामाचे नामस्मरण केल्यास ते अधिक लवकर असे आपल्या भक्तांवरती प्रसन्न होतात. हनुमान म्हणजेच काय, निष्ठा, पराक्रम आणि नम्रतेचे मूर्तिमंत प्रतीक आहेत. त्यांची भक्ती केल्याने आत्मबल वाढते आणि मन जे आहे तर ते देखील स्थिर होते. बघा, बऱ्याच ठिकाणी आहे ना हनुमान जन्मोत्सव आहे ना अगदी थाटामाटामध्ये साजरा केला जातो. अनेक मंदिरांमध्ये भाविकाची गर्दी जी आहे तर ती होतच असते. तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला हनुमानांची पूजा कशी करावी, वेळ, तिथी आणि शुभमुहूर्त याबद्दलची माहिती सांगितली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री श्री स्वामी समर्थ.